मंचावरील सर्व मान्यवर नेते आणि या सभेसाठी आपल्या विधानसभा मतदारसंघातून जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये वेगळीच्या निमित्तानं मी अनेक वेळा आलो, परंतु प्रचार सभेला संबोधित करण्याची आणि तुमच्याशी प्रत्यक्ष बोलण्याची ही पहिलीच वेळ आपल्या सर्व नेतृत्वाने मला दिली, त्याबद्दल मी त्यांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो, त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करतो. विधानसभेचा हा सर्व रणसंग्राम सुरू आहे. आपल्याला मतदान करून आपल्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोणाला निवडून द्यायचं याच्यासाठीचं मतदान 20 तारखेला करायचं आहे. मात्र दोन उमेदवारांपैकी कोण उमेदवार आपला चांगला आहे याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहेच, परंतु त्याचबरोबर यानंतर जे सरकार येईल ते सरकार नक्की कोणत्या विचाराचं आहे हे सुद्धा आपल्याला या निवडणुकीमध्ये ठरवायचं आहे. आपण आपल्या विरोधात असलेल्या महायुतीच्या सरकारचा कारभार गेल्या काळामध्ये पाहिलेला आहे. मी ज्यावेळी आलो त्यावेळी आपल्या अनेक मित्रांबरोबर मी बोललो. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या पट्ट्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि दूध उत्पादक शेतकरी आहे. युतीचं जे सरकार आहे त्या सरकारने जी धोरणं घेतली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनचा भाव आपल्या सरकारच्या काळामध्ये, आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये 11,000 रुपयापर्यंत पोहोचलेला होता.
दादा जोरदार, एकदा जोरदार.
माझ्या मित्रांनो, मी आपल्याला सांगू पाहत होतो की येऊ घातलेलं सरकार हे शेतकऱ्यांच्या बद्दल काय धोरणं घेणार हे ठरवणारी सुद्धा ही निवडणूक आहे. मागच्या सरकारच्या काळामध्ये सोयाबीनचे जे दर आहे त्या दराकडे पाहिला की निर्णय घेणं आपल्याला सोपं जाईल. आपल्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचं ते सरकार होतं. जी धोरणं होती, सोयाबीनचे भाव 11,000 रुपयावर पोहोचले होते. मात्र या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने हस्तक्षेप केला, सोयाबीनचे आयात झाले आणि 11,000 रुपयावर गेलेले आपले भाव टप्प्याटप्प्याने पडायला सुरुवात झाली. 11 वरून 9,000, मग 8,000, 7,000. मला जर चुकीचा निरोप नसेल, मी स्वतः शेतकरी आहे. आज सोयाबीनचे भाव 3,500-4,000 रुपयापर्यंत या सरकारच्या काळात खाली पडलेले आहेत. सोयाबीनचे भाव ज्यांनी पाडले त्यांनीच दुधाचे भाव सुद्धा मागच्या संबंध काळामध्ये पाडलेले आपण पाहिले. तुम्ही आम्ही सगळेजण दूध उत्पादक शेतकरी आहोत. आम्ही दूध उत्पादकांच्यासाठी जे आंदोलन उभं केलं त्यात आपल्यापैकी अनेक शेतकरी सहभागी झालेले आपण पाहिलेले आहेत. दुधाला ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं 34-35 रुपयापर्यंत भाव पडत होते. पण देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मित्रांचं सरकार आलं, भाव पडायला सुरुवात झाले. 34 रुपयावरून भाव मागच्या काळामध्ये 24 रुपयापर्यंत खाली आलेले आपण पाहिलेले आहे. तुमचा सगळा पट्टा हा कांदा उत्पादकांचा सुद्धा पट्टा आहे. तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. कांद्याला जेव्हा भाव मिळत नव्हते आपण लढत होतो, आंदोलन करत होतो, पण सरकारने कांदा उत्पादकांच्या बाजूला एका कवडीचा सुद्धा हस्तक्षेप त्या काळात केला नाही. पण जेव्हा कांद्याला चांगले भाव मिळायला लागले, आपल्याला जरा बरे दिवस येईल असं वाटलं, हेच ते सरकार होतं ज्याने निर्यात बंदी लादली, निर्यात शुल्क वाढवलं आणि कांद्याचे भाव वाढले. मला माहित आहे की तुमच्या पट्ट्यामध्ये मेहनत करणारा शेतकरी चांगल्या प्रकारचा टोमॅटो पिकवतो. अत्यंत उत्कृष्ट टोमॅटो तुम्ही सर्वजण घेता. टोमॅटोला जेव्हा भाव अजिबात नव्हते, तुम्ही आम्ही टोमॅटो रस्त्याच्या कडेला फेकून देत होतो. आपल्याला भाव मिळत नव्हता, तेव्हा या सरकारला आपल्याला मदत करावी असं एका मिनिटाने वाटलं नाही. पण जेव्हा टोमॅटोला जरा बरा भाव मिळायला लागला, हेच ते देवेंद्र फडणवीसचं, हेच ते शिंदेचं, हेच ते अजितदादांचं सरकार होतं. साहेब, नेपाळवरून टोमॅटो आयात करून इथल्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना मातीत घालण्याचं काम या सरकारने केलं. ज्या सरकारने सोयाबीनचे भाव पाडले, ज्या सरकारने दुधाचे भाव पाडले, ज्या सरकारने टोमॅटोचे भाव पाडले, तुम्हाला आव्हान आहे, शेतीमालाचे भाव ज्यांनी पाडले त्यांचं सरकार एकजुटीतून पडल्याशिवाय राहायचं नाही. हा संकल्प आजच्या सभेमध्ये आपण केला पाहिजे.
आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जसे बागायतदार शेतकरी आहेत, तसेच वरच्या भागामध्ये आदिवासी शेतकरी आहे. ते आपल्या भागामध्ये गव्हा तांदळाचं, त्याचबरोबर भात, वरई, नागली, सावा आणि हिरड्याचं पीक घेतात. आमचे अमोल वाघमारे आमच्या बरोबर आलेले आहेत. किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम्ही भांडत राहिलो की जसा दुधाला भाव मिळाला पाहिजे, आम्ही रणांगणात होतो. कांद्याला भाव मिळाला पाहिजे, आम्ही रणांगणात होतो. टोमॅटोला भाव मिळाला पाहिजे, आम्ही रणांगणात होतो. तसंच आदिवासींच्या जगण्याचं मुख्य साधन असलेल्या हिरड्याला भाव मिळाला पाहिजे, म्हणून आंबेगाव, जुन्नर आणि ज्या तालुक्यातून मी येतो त्या अकोले तालुक्यामध्ये आर पारची लढाई गेल्या काळामध्ये आम्ही केली. 19 साली जे चक्रीवादळ आलं, त्या चक्रीवादळामध्ये वरच्या भागातला आदिवासी शेतकरी, त्याचं हिरड्याचं अतोनात नुकसान झालं. त्याच्या भरपाईचा मुद्दा या किसान सभेने प्राणपणाने लावून धरला. आम्हाला भाव मिळावा हिरड्याला, आम्हाला भरपाई मिळावी हिरड्याच्या नुकसानीची. अनेक वेळा संघर्ष झाले, पण या सरकारला जोपर्यंत आर पारचा लढा झाला नाही, जाग आली नाही. परंतु किसान सभा आणि लाल बावट्याने त्या आदिवासी शेतकऱ्याला आधार भाव डिक्लेअर करून न्याय देण्याचं काम केलेलं आहे. मला खात्री आहे की हा बिगर आदिवासी शेतकरी जो टोमॅटो उत्पादक आहे, कांदा उत्पादक आहे, ऊस उत्पादक आहे, दूध उत्पादक आहे, ज्यावेळी त्याला मातीत गाडणाऱ्या भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या सरकारला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, माझ्या मनामध्ये शंका नाही. आमचे आदिवासींचे काही प्रश्न आहेत. आदिवासी आरक्षणाचा एक मोठा घोळ या सगळ्या सरकारने घालून ठेवलेला आहे. पेसा कायद्यामध्ये ज्यावेळी आमचे आदिवासी विद्यार्थी नाशिकला रणांगणात उतरले, काय मागत होते? पेसाचा कायदा आहे, त्यांच्या नोकऱ्या या त्यांना मिळाल्या पाहिजे मागणी होती. परंतु हेच देवेंद्र फडणवीस साहेबांचं, हेच शिंदे साहेबांचं, हेच पवार साहेबांचं, अजित पवार साहेबांचं सरकार ज्यांनी पेसा कायद्यामध्ये जे आदिवासी शेतकरी विद्यार्थी या रणांगणात उतरले त्यांच्या बरोबर बैठक केली, बाहेर येऊन सांगितलं की प्रश्न सुटलाय. पण ज्यावेळी प्रत्यक्षात जीआर बाहेर आला, लक्षात आलं की आदिवासी शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला नाही, त्यांच्या नियुक्त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर करण्याचं पाप ज्या लोकांनी केलं, परमनंट त्यांचा जो अधिकार आहे नोकरीचा तो घालवण्याचं पाप या मागच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून भावांनो, एकीकडे आदिवासी शेतकरी, दुसरीकडे बिगर आदिवासी शेतकरी, या सगळ्यांची एकजूट या जुन्नरमध्ये झाली. आपण ठरवतोय की एकत्र यावं, एक असं सरकार आणू जे शेतीमालाला भाव देईल, असं सरकार आणू जे दूध, कांदा आणि बाकी शेतकरी पिकाला भाव देईल. एक असं सरकार आणू जे आदिवासी विद्यार्थ्यांना पेसाचा अधिकार देईल, रिझर्वेशनचा अधिकार देईल, हिरड्याच्या हमी भावाचा अधिकार देईल. मित्रांनो, आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे की हा लढा हा श्रमिकांच्या हिताचा लढा आहे. ही निवडणूक सुद्धा एक लढ्याचा भाग आहे. ही लढाई आपण नेटानं पुढे घेऊन जाऊया, यासाठी एकजूट आपल्या सगळ्यांना करायची आहे. लक्षात असू द्या, आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभा महाविकास आघाडीच्या बाजूला उभी आहे. त्याचं मुख्य कारण धोरण आहे. या धोरणांच्या साठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम्ही पाठिंबा देतोय. आपणही साथ करावी आणि या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत Satyshil Sherkar, त्यांचं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस, 20 तारखेला या चिन्हाच्या बाजूनं, शेतकऱ्यांच्या बाजूनं, श्रमिकांच्या बाजूनं मतदान करावं आपल्याला आव्हान करतो. आपण बोलण्याची संधी दिली आणि आपण सगळ्यांनी ऐकलं, आपले आभार व्यक्त करून थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.